Health and sanitary inspector, आरोग्य व स्वच्छता निरीक्षक, महानगरपालिकेची किंवा नगर परिषदेची तुम्ही तयारी करत असाल तर आपण आत्ता सध्या स्थितीमध्ये नवीन यशस्वी बॅच लॉन्च केलेली आहे. ही यशस्वी बॅच जी आहे या बॅचमध्ये आपण स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक भरती परीक्षा आधारित जी टेक्निकलचा पेपर असतो, जो टेक्निकलचा भाग असतो त्यावर आधारित संपूर्ण अभ्यासक्रम आपण कव्हरअप करतोय. यामध्ये आपण भरपूर व्हिडिओ लेक्चर्स दिलेले आहे, टॉपिकनुसार व्हिडिओ लेक्चर्स दिले आहे, टॉपिकनुसार नोट्स दिलेले आहे, प्रॅक्टिस टेस्ट दिलेले आहे आणि जुने पेपर दिलेले आहे. एकाच बॅचमध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर, प्रॅक्टिस टेस्ट म्हणजे तुम्हाला कधीही प्रॅक्टिस करता येईल जसा वेळ मिळाला तसं. त्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड नोट्स, जे तुम्हाला नोट्स जे आहे तुम्हाला प्रिंट काढता येईल, पी डी एफ डाउनलोड करता येईल त्याचं आणि तुम्हाला प्रिंट काढता येईल, म्हणजेच तुम्हाला पुस्तकांची वगैरे आवश्यकता पडणार नाही. हे जरी नोट्स तुम्ही वाचले तर तुम्हाला भरपूर कामात येईल. त्याचबरोबर जुनेसुद्धा पेपर आपण उपलब्ध करून दिलेले आहे. सद्यस्थितीमध्ये नवरात्र ऑफर सुरू आहे या बॅचवर, N A V R T A R. तर ही Coupon code जर तुम्ही यूज केलं तर याच्यावर तुम्हाला डिस्काउंट मिळेल. आता ही बॅच जॉईन कशी करायची तर प्ले स्टोअरवर शिक्षा मंत्रा ॲप उपलब्ध आहे. प्ले स्टोअरवर तुम्ही गेले की तुम्हाला शिक्षा मंत्रा ॲप दिसेल. हे ॲप डाउनलोड करायचं आणि डाउनलोड केल्यानंतर या ॲपवर तुम्हाला इथे ही बॅच दिसेल, नगर परिषद महानगरपालिके. बघा यशस्वी बॅच आहे, यशस्वी बॅच दिसेल. या बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. आता या बॅचमध्ये तुम्ही आधी कंटेंट चेक करून घ्या काय काय उपलब्ध करून दिलेलं आहे आपण. तर यामध्ये तुम्ही आधीच बघा कंटेंटमध्ये जायचं खाली, इथे इथे बघा कंटेंट समरीमध्ये बावन्न व्हिडिओ लेक्चर्स दिलेले आहे. बघा बावन्न व्हिडिओ लेक्चर, एक्कावन्न फाईल जे तुम्ही प्रिंट काढू शकता, ठीक आहे. आणि बारा प्रॅक्टिस टेस्ट दिलेले आहे. मोठ्या प्रॅक्टिस टेस्ट आहे, छोट्या नाही आहे, मोठ्या मोठ्या प्रॅक्टिस टेस्ट आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता ऑल कंटेंट्स, वीस व्हिडिओ लेक्चर हे डिजिटल बोर्डवर आधारित आहे, पूर्ण डिजिटल बोर्डवर शिकवलेले आहे. शहर स्वच्छता आराखडा तुम्ही बघा इथे टॉपिक दिलेले आहे, शहर स्वच्छता आराखडा टॉपिक बघू शकता, ठीक आहे. सिटी सॅनिटेशन प्लॅन, स्वच्छ महाराष्ट्र अभियान प्रश्न उत्तर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या, स्वच्छता निरीक्षक पदावर कामाच्या जबाबदाऱ्या, संसर्गजन्य कम्युनिकेबल डिसीजेस, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा जनजागृती, व्यवहार विज्ञान, आरोग्य शिक्षण, हे सर्व टॉपिक नगर परिषद भरतीमध्ये आता जी दोन हजार तेवीस चोवीसची नगर परिषद भरती झालेली आहे त्यामधले आहे, ठीक आहे. एम आय एस व्यवस्थापन, माहिती व्यवस्थापन प्रणाली, ठीक आहे. त्यानंतर बघा आजारांचा प्रसार व नियंत्रण, बघा आजारांचा प्रसार व नियंत्रण हे सर्व topic very very I M P आहे तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. साथीच्या रोगाचा प्रसार व नियंत्रण हा झालेला आहे, संसर्ग रोग झालेला आहे, जन्म मृत्यू कायदा झालेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर दिलेला आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, इथे बघा तुम्ही, Maharashtra Pollution Control Board M P C B प्रथम उपचार झालेला आहे. त्याच्यानंतर आहे बघा मलजल व्यवस्थापन आहे, हजर्डस वेस्ट धोकादायक कचरा आहे, M R F material recovery facility, material recovery facility. त्याच्यानंतर आहे स्वच्छता निरीक्षक जबाबदाऱ्या आणि कामं आहे, एच आय व्ही झालेला आहे, बायोगॅस सर्व माहिती एम सी क्यू झालेले आहे. हे सर्व टॉपिक झालेले आहे. याच्यामध्ये प्रॅक्टिस टेस्टसुद्धा दिलेले आहे. प्रॅक्टिस टेस्ट इथे तुम्ही बघू शकता, ह्या सर्व प्रॅक्टिस टेस्ट आपण दिलेल्या आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे ऑल इम्पॉर्टंट नोट्स सुद्धा दिलेले आहे. बघा, हे सर्व नोट्स तुम्ही पी डी एफमध्ये डाउनलोड करून जे आहे तुम्ही प्रिंट काढू शकता. Fifty three forty three notes दिलेले आहे, आणखी याच्यात ॲड होत राहील पुढे. ओल्ड क्वेश्चन पेपर दिले आठ आणि आणखी जुने व्हिडिओ लेक्चरसुद्धा आहे माझे, ज्यामध्ये तुम्ही प्लास्टिक बंदी आहे, जैववैद्यकीय कचरा, भारतातील आरोग्य समस्या, हिवताप, भौगोलिक माहिती प्रणाली हे सुद्धा, म्हणजे जवळपास बावन्न व्हिडिओ लेक्चर्स, बारा टेस्ट, फोर्टी थ्री फाईल्स आणि आठ ओल्ड पेपर, आणखी याच्यात जे काही ॲड नवीन नवीन होत राहील. तर हे सर्व यशस्वी बॅचमध्ये आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. ही बॅच जॉईन करता येईल तुम्हाला, सध्या ऑफरमध्ये आहे, तुम्हाला कमी सवलतीत मिळून जाईल. तर ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. शिक्षा मंत्रा ॲप डाउनलोड करा आणि बॅच तुम्ही जॉईन करा. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of your career.